संस्कृतीला काय आणलंय? अल्फाबेट ABCDचं पोस्टर आणलंय, चार्ट आणलाय, चार्ट. संस्कृती, काय आणलंय? ABCD आणले ना? ABCDचा चार्ट. आता कुशन झाला, आता ABCDचा चार्ट आणलाय ना तुला? छकुली, ए छकुली, संस्कृती, तुला काय आणलंय बाबांनी? तुला काय आणलंय बाबांनी? ABCDचा चार्ट आणलाय ना? ABCDचा चार्ट आणलाय ना? चार्ट आणलाय ना? काय आणलाय? चार्ट आणलाय तुला छकुली. हा, आता तू ABCD बोलणार छकुली. संस्कृतीला संस्कृतीच्या बाबांनी ABCDचा चार्ट आणलाय का तर ती काहीतरी शिकेल. तसं का? आता हा चार्ट चिटकवायचं काम चालू आहे संस्कृतीच्या बाबांचं, का तर संस्कृती असं फाडून टाकेल म्हणून त्याला चिटकून घेत आहेत चार्टला. तर अशा प्रकारे संस्कृतीचा चार्ट भिंतीवर चिकटलेला आहे, लावलेला आहे. आणि आता संस्कृती किती दिवसात शिकते ABCD ते तुम्हाला दाखवणारच आहे, हो की नाही संस्कृती? ॲपल कुठे आहे? ॲपल, ॲपल कुठे आहे? ॲपल, ॲपल कुठे आहे? दाखव, दाखव, ॲपल कुठे आहे? अजून माहिती नाही, अजून तिला शिकवलेलं नाही. आता इथून पुढे सुरुवात करायची. ये छकुली इकडं, इकडे सांगते. ॲपल, लायन, लायन दाखवते तू, लायन दाखवते. हां, काय दाखवते तू? हं? संस्कृती, तुझ्यासाठी अजून एक गोष्ट आणले बाबांनी. काय आणले? पाटी आणले, स्लेट तुला पाटी आणले, पाटी, पाटी पेन्सिल. आता तू अभ्यास करणार ना? पाटी पेन्सिल आणले तुझ्यासाठी, आता तू लिहायचं त्याच्यावर. छान छान ना पाटी, पाटी पेन्सिल आणली, चार्ट आणलाय, अजून काय आणलंय? हे कुशन आणलंय. काय काय आणलंय संस्कृतीला अभ्यासाचं? बापरे, आता अभ्यास करणार ना संस्कृती? अरे वा वा वा, नवीन नवीन पाटी, नवीन नवीन पाटी छकुलीची. छान छान छान. आता लिही पेन्सिल, पेन्सिल दिली बाबांनी. राईट हँडमध्ये घे, राईट हँडमध्ये घे संस्कृती. त्यांनी नाही, ते नाही, ते दे, चमचा दे. हा हा, हे दे. अरे वा वा वा, आता अभ्यास करणार छकुली. अभ्यास करायला आणली ना तुला पाटी पेन्सिल.
चालू झाला छकुलीचा अभ्यास. छकुली, अभ्यास चालू झाला तुझा पाटी पेन्सिलने? वा वा, मस्त. आता बॅक साईडला त्याने नको पुसू, कॉटन देते थांब. बॅक साईड, बॅक साईड आता. हां, आता इथं लिही.
एक.
एक आली. हां, कुठल्या? हां, असं गोल गोल नाही नुसतं फिरवायचं. छकुली, ए छकुली, काय करते तू? अभ्यास अभ्यास करते.
संस्कृतीला पाटी पेन्सिल, ABCD chart, cushion आणली आहे, सर्व आणलं आहे. आता अभ्यास कधी करते बघूया. तर आवडला असेल व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
भरलेलं आहे ना त्यामुळं.